नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. सध्या नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक fabricationscam चालू आहे. तो स्कॅम असा आहे, मी कॅमेरामॅनला दाखवायला सांगेल की अशा प्रकारचे गेट मी पाहिले असताल की फुटपाथवर बसवण्याचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात. तुमचे फुटपाथ किती खराब असले, ते चालण्यायोग्य नसले तरी सुद्धा अशा प्रकारचे फ्रेम जे आहेत, या सर्व फ्रेम कॅमेरामॅनला जरा लांबून दाखवायला सांगेल की अशा प्रकारचे फ्रेम जे आहेत ते फॅब्रिकेशनचं काम आहे, शहर अभियंता विभागाच्या अंतर्गत येतं हे काम सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मात्र ह्याच्यामधला तुम्हाला स्कॅम सांगतो, एक्झॅक्टली स्कॅम काय आहे म्हणून, की हे जे फ्रेम्स आहेत ते फ्रेम जे बसवले जातात फुटपाथच्या बाजूला, याचं जे वर्क ऑर्डर असते ती वर्क ऑर्डर कशी असते की पूर्ण जो फुटपाथ आहे, म्हणजे आता उदाहरण आपण बघूयात की जो उरण फाटा आहे मुख्यालयाच्या समोरचा जंक्शन आहे, तिथून तो हा फुटपाथ पूर्ण क्रोमाच्या समोरून मॅकडॉनल्ड आणि पूर्ण जातो तो लक्ष्मी व्हेज रेस्टॉरंट आहे सीएनजी पंप त्या ठिकाणी. तर असा हा पूर्ण वर्क ऑर्डर निघते की एकाच फुटपाथच्या स्टार्ट टू एंड पर्यंत, आणि विशेष काय कधी कधी दोन्ही साईडची पण निघते. मात्र तुम्ही इथं गॅप पाहू शकतात, अशा प्रकारचा गॅप या ठिकाणी सोडण्यात येतो आणि बिल मात्र पूर्ण घेण्यात येतं. संबंधित ठेकेदारा ठेकेदार पूर्ण बिल घेतो. नवी मुंबई महानगरपालिकेचा संबंधित विभाग सुद्धा त्या ठेकेदाराला पूर्ण बिल देऊन टाकतो. आपल्याला सांगतो की खूप ठिकाणी म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये जर तुम्ही जर पूर्णतः पाहिलं गेले आणि निरीक्षित निरीक्षण केलं तर खूप ठिकाणी अशा प्रकारचे जे गेट्स आहेत, म्हणजे फ्रेमिंग केलेले आहेत, ते फॅब्रिकेशनचं काम मामामधले गेट जे आहेत प्रत्येक फुटपाथवर तुम्हाला दोन ते तीन गेट गायब दिसतील. म्हणजे पूर्ण बिल घ्यायचं, काम अर्धवट करायचं आणि अशा प्रकारे जनतेच्या पैशाची विल्हेवाट लावण्याचं काम नवी मुंबई महानगरपालिका च्या संबंधित विभागामार्फत सुरू आहे की काय असा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे बघा, इथून पुढे पण मी तुम्हाला दाखवतो की मी कॅमेरामॅनला थोडं पुढे यायला सांगेल की एकाच फुटपाथवर हा साधारणपणे दोनशे शंभर ते दीडशे मीटरचा फुटपाथ असेल लेंथला. बघा दोन ठिकाणी मी जसं तुम्हाला सांगितलं दोन ठिकाणी गेट गायब आहेत, अशा प्रकारचे गेट गायब असतात. आणि काही खूप ठिकाणी तर लोक गेट तोडतात, म्हणजे दुकानामध्ये एंट्री करण्यासाठी त्यांना बरोबर जागा मिळत नाही, त्यांची एंट्री खराब होते म्हणून काही काही दुकानदार ते गेट तोडतात. तर अतिक्रमण विभाग ही याच्यामध्ये झोपलेला आहे असं मी सांगेल. आणि अशा प्रकारचे फ्रेम चोरीला जरी गेले तरी पण नवी मुंबई महानगरपालिका संबंधित जो वॉर्ड ऑफिसर वॉर्ड ऑफिसर आहेत ते कोणत्या प्रकारची तक्रार पोलीस स्टेशनला याच्याविषयी नोंदवत नाहीत. त्याच्यामुळे अभियंता विभाग पुन्हा रिपेअरिंग आणि मेंटेनन्सच्या नावाखाली हे जे फ्रेम्स आहेत जे असे बसवलेले नाही आहेत किंवा चोरीला गेलेले असतात तर ते पुन्हा बसवण्याचा टेंडर काढते किंवा वर्क ऑर्डर काढते. तर अशा प्रकारचे एकाच कामाचं म्हणजे एक काम अर्धवट करायचं आणि पुन्हा एकदा त्याच कामासाठी सातत्याने वर्क ऑर्डर आणि टेंडर काढायचे. आणि आपण काही दिवसांपूर्वीच खूप साऱ्या मीडियामध्ये एक बातमी आली होती की आयुक्तांनी नगरसेवकांची दिवाळी गोड केली. तर ती गोड कशी केली हे तुम्ही पाहू शकतात की काम अर्धवट करायचं पण भारत बिल पूर्ण करायची. नगरसेवकांची काय केली त्याच्यामध्ये बातमीमध्ये आलं होतं माजी नगरसेवकांची, मग ते शिवसेनेचे असू दे, बीजेपीचे असू दे किंवा संबंधित पक्षाचे, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे असू दे, त्यांची दिवाळी कशी गोड केली तर अशा प्रकारची बिलं काढून, खोटी बिलं काढून. आणि माजी नगरसेवकांचं काम काय होतं, नाव का घेण्यात आलं, कारण की माजी नगरसेवक, बहुतांश माजी नगरसेवकांची मुलं, भाचे, पुतणे हे सर्व कॉन्ट्रॅक्टर बनलेले आहेत. रेशन कार्ड एकच आहे, मात्र एकाच घरामध्ये राहतात, परंतु ते कॉन्ट्रॅक्टर बनलेले आणि पाच वर्ष कोणी कोणाकडे बघायला नव्हतं. त्यामुळे प्रत्येक जण नगरसेवक, माजी नगरसेवकांचा बहुतांश माजी, मी बहुतांश याच्यासाठी विचार बोलतोय कारण की काहीच नगरसेवक, सर्व नगरसेवक नाही तर बहुतांश नगरसेवकांचे नातेवाईक आता कॉन्ट्रॅक्टर बनलेले आहेत आणि हे नगरसेवक अभियंता विभागावर प्रेशराईज करून आणि काही ठिकाणी अभियंता विभाग सुद्धा त्यांना मदत करून अशा प्रकारची अर्धवट कामे केली जातात. आणि अशा या अर्धवट कामांच्या पाठीमागे पूर्ण बिल काढून पूर्ण बिल काढून ते त्यांची दिवाळी गोड करण्यात आलेली आहे, अशी काही बातमी लावली होती. याच्या मी बातमीचा सारांश सांगितलं की कशा ती बातमीमध्ये माजी नगरसेवकाचं नाव का होती. तर अशा प्रकारचे जी कामं होतात फॅब्रिकेशनची, याची पुनर्तपासणी आणि पुनर्निरीक्षण करणं आवश्यक आहे. ही कामं पूर्ण करण्यात आलेली काय का, जेवढे गेट सांगितलेले, जेवढ्या लेनचे फुटपाथला गेट लावायला सांगितले तेवढ्या सर्वीकडे गेट लावलेले आहेत का, ते गेट उपलब्ध आहेत का, चोरीला गेले आहेत का, ते मुद्दाम लावण्यात आलेले नाही, याची शहानिशा करणे आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतरच या कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांना त्यांची बिलं देण्यात यावी, अन्यथा महानगरपालिकेचा अभियंता विभाग आणि हे कॉन्ट्रॅक्टर आणि माजी नगरसेवक, काही माजी नगर यांची मिलीभगत याच्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेची तिजोरी रिकामी होत आहे, रिती होत आहे असा आरोप केला तर मी तर सांगतो की ती तो आरोप जो आहे तो अयोग्य नसताना तो योग्य असणार आहे. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई.